वैराग येथे मॅक्सकेअर हॉस्पिटलमध्ये पत्रकार बांधवांसाठीच्या आरोग्य तपासणीचे शिबिर संपन्न. दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वैराग येथील मानेगाव हद्दीतील स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर प्रवीण मासाळ यांच्या मॅक्सकेअर हॉस्पिटलमध्ये पत्रकार बांधवांसाठीच्या आरोग्य तपासणीचे शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनंत म्हेत्रे, डॉक्टर सुप्रिया पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकार बांधवांच्या हिमोग्लोबिन, शुगर, रक्तदाब, ई सी जी, नाडी परीक्षण, ऑक्सिजनसह इतर तपासण्या करण्यात आल्या. यावेळी उपस्थित दैनिक सकाळचे पत्रकार बलभीम लोखंडे, पुण्यनगरीचे पत्रकार किरण आवारे, दैनिक लोकमतचे आनंदकुमार डोरे, दैनिक जनमतचे कालिदास देवकते, दैनिक पुढारीचे काशीनाथ क्षीरसागर, दैनिक दिव्य मराठीचे राहुल दळवी, दैनिक तरुण भारतचे रामदास पवार, दैनिक जनसत्तेचे सुजित काकडे, दैनिक सकाळचे शांतीलाल काशीद, दैनिक संचारचे सुहास ढेकणे, तेजस न्यूजचे संपादक राहुल बालशंकर, ग्रामीण न्यूजचे संपादक संतोष राजगुरू, वैराग न्यूजचे संपादक आजिम शेख, विजय न्यूजचे संपादक मुजम्मिल कवटाळकरसह पी एम न्यूजचे संपादक किशोर सोनवणे यांच्यासह इतरांच्या तपासण्या करण्यात आल्या. तसेच मॅक्सकेअर हॉस्पिटलचे प्रमुख स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर प्रवीण मासाळ व हृदयरोगतज्ञ डॉक्टर अनंत म्हेत्रे यांनी उपस्थितांना आरोग्य विषयावर समुपदेशन केले. यावेळी डॉक्टर प्रवीण मासाळ, डॉक्टर अनंत म्हेत्रे, डॉक्टर सुप्रिया पाटील व भाऊ मासाळ गुरुजी यांचा पत्रकार बांधवांच्या वतीने पुष्पहार अर्पण करून सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे मॅक्सकेअर हॉस्पिटलचे सर्वेसर्वा भाऊ भीमराव मासाळ यांनी उपस्थित पत्रकारांना फुलझाडे अर्पण करून त्यांचा सत्कार सन्मान केला. यावेळी मॅक्सकेअर हॉस्पिटलचे मोहिनी ढेकणे, वैष्णवी जानराव, प्रज्ञा पाचभाई, तेजस नवलेसह इतर कर्मचारी उपस्थित होते.